नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
शेतातील केबल व दुचाकी चोरीचे 4 गुन्हे उघडकीस, 3 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर जिल्ह्यातील शेतात केबल चोरी व दुचाकी चोरींचे वाढते गुन्हे लक्षात घेता स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं केलेल्या कारवाईत एक आरोपी व एक अल्पवयीन बालकास ताब्यात घेऊन 4 गुन्ह्यांचा पर्दाफाश केला असून 3 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या नेतृत्वाखालील पथकानं ही कारवाई केली आहे. तपासादरम्यान मिळालेल्या माहितीच्या आधारे दिनांक 4 एप्रिल 2025 रोजी काखे फाटा कोडोली येथे सापळा रचण्यात आला. या कारवाईत आरोपी विजय मधुकर गुरव, वय 32, राहणार शिरगाव, तालुका शाहूवाडी व एक अल्पवयीन बालक यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडून टाटा नॅनो कारमधून काळ्या रंगाची अंदाजे 800 फूट पॉलिकॅप केबल किंमत 3 लाख रुपये व एक मोटरसायकल असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील कार्यवाहीसाठी संबंधित पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला. ही यशस्वी कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव व पोलीस अंमलदार हिंदुराव केसरे, वसंत पिंगळे, सोमराज पाटील, विनोद कांबळे, संजय पडवळ, अरविंद पाटील, राम कोळी, रोहित मर्दाने व हंबीरराव अतिग्रे यांनी केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.